निर्णय आता आलेला आहे. सरकारने मोठी घोषणा केलेली आहे. सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव आता पाहूयात. अवकाळीचा फटका, नुकसान भरपाई कधी, मदत कागदावरच. खरीपाच्या तोंडावर शेतकरी आर्थिक अडचणीत. पावसाळ्यातही दोनशे एकोणनव्वद गावे सत्याऐंशी वाड्या तहानलेल्या. सद्यस्थितीला लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी. काहींना हेक्टरी बारा हजार, काहींना सोळा हजार रुपये नुकसान भरपाई जर सरकारने शेतकऱ्यांना दिली तर चांगला दिलासा मिळेल. पीक विमा कधी मिळणार पुढे बघू. कृषी मंत्र्यांच्या आदेशानंतरही खत कंपन्या लिंकिंगवर अडल्या. सध्याची परिस्थिती. तसेच शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. महत्त्वाची बातमी आहे, जी आर आलेला आहे. आता शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळणार. तुम्ही आता इकडे लिस्ट जिल्ह्यांची बघू शकता, यामध्ये जिल्ह्यांची यादी आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत बघत चला. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटच्या माध्यमातून सांगा. तसेच विचार केला तर आता नागपूर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये काहींना बारा हजार, काहींना पंधरा हजार रुपये, काहींना वीस हजार रुपये आता मदत पीक विम्याची नुकसान भरपाईची देण्यात येणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भामध्ये पावसाचा अंदाज. कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने जाहीर केलेला आहे. काही ठिकाणी अद्याप जरी पाऊस झालेला नाही. साडे अकरा अकरा लाख हेक्टर पेरण्या, मोसमी पाऊस सर्वत्र सक्रिय. सद्यस्थितीला विचार केला तर आता मोठ्या प्रमाणामध्ये पेरणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. सद्यस्थितीला पावसाने काही भागामध्ये चांगला जोर धरल्याने दिलासा. खाजगी बाजारपेठेत धानाचे भाव पडले. शासकीय धान केंद्रावर वाढली आवक, सातशे रुपयांपर्यंतही कमी पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला दरामध्ये घसरण. निम्मा जून उलटला, जिल्ह्यामध्ये खरीपाची पेरणी दोन टक्केच. पावसाची प्रदीर्घ दडी पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला पेरणीसाठी शेतकऱ्यांना पाण्याची सोय नाही. जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पूरपरिस्थिती शक्यता. कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. कोकणामध्ये अतिवृष्टीची शक्यता. महत्त्वाचा अंदाज, राज्यामध्ये अकरा पॉईंट सत्तर लाख हेक्टरवर खरीप पेरण्या. आता सध्या स्थितीला खरीप पेरण्या ह्या आता मोठ्या प्रमाणात झाल्या आहेत. कांद्याचे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन, मात्र अपेक्षित भाव नाही. कांद्याच्या ढिगाऱ्यामध्ये सध्या स्थितीला विचार केला तर दर काही मिळत नाही.
सात जिल्ह्यामध्ये शून्य टक्के पेरा. यामध्ये जर विचार केला तर कमी पावसाने काही जिल्ह्यात अद्याप देखील पेरणी झाली नाही. एस टी विहिरीत पडता पडता बचावली. तुम्ही येथे फोटो बघू शकता. एस टी जी आहे ती विहिरीत पडता पडता बचावलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती जीवितहानी टळलेली असून सध्या स्थितीला एस टी हिरीजवळ. महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई पैसे वाटपाचा दुसरा देखील जी आर समोर आलेला आहे. आता यामध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणते विभाग आहेत ते आपण सांगणार आहोत. सध्या स्थितीला विचार केला तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील आता लवकरच बँक खात्यात येणार आहे. पीएम किसान व नमोचे दोन हजार चार हजार ही रक्कम तुमच्या बँक खात्यात लवकर जमा होणार आहे. केव्हा मिळणार ते पुढे बघणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ बघत चला. तसेच आता सरकारकडून पीक विमा नुकसान भरपाई वाटपास मंजुरी मिळाली असून यामध्ये जर विचार केला तर आता सहा कोटींपेक्षा अधिकचा निधी आहे, चौसष्ट कोटी काही ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार. फळपीक विम्यामध्ये सहभागी होण्यासाठी आता चार पिकांना मुदतवाढ द्यावी अशी मागणी पाहायला मिळत आहे. फळपीक विम्यात सहभागासाठी चार पिकांना आता मुदतवाढ पाहायला मिळत आहे. यामुळे काहीसा दिलासा मिळू शकतो. अजून पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, पुढे जिल्ह्यांची नावे आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ दोन मिनिटे वेळ काढून आता शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची माहिती, पाथरीमध्ये अवैध खत साठ्यावर धाड, लाखो रुपयांच्या संशयित खत साठा आता जप्त करण्यात आलेला आहे. पाथरीमध्ये अवैध खत साठ्यावर आता धाड टाकण्यात आलेला असून लाखो रुपयांचा संशयित खत साठा हा जप्त करण्यात आला असल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीत विचार जर केला तर काही ठिकाणी बोगस खते देखील उपलब्ध होत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता खरेदी करताना योग्य ती बियाणे तपासावे, खते तपासावे, त्यानंतर खरेदी करावी. उद्दिष्ट पूर्तीनंतर धान खरेदी झाली बंद, अन्यथा बसेल शेतकऱ्यांना फटका. शेतकरी अडचणीत. पंधरा लाख क्विंटल मागे आता सध्या स्थितीला विचार केला पंधरा लाख क्विंटल वाढवून मागितले उद्दिष्ट, मात्र अद्याप तरी निर्णय नाही. कांदा उत्पादकांना नुकसान भरपाई लवकरात लवकर द्यावी. सध्या स्थितीला विचार केला तर आता लवकरात लवकर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येत आहे. नुकसान भरपाई जर शेतकऱ्यांना दिली तर यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. आलेल्या तुफान पावसामुळे शेती पिकांसह कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. अखेर शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पैसे. एकंदरीत विचार केला तर बहुतांशी शेतकऱ्यांच्या खात्यावर आता रक्कम जमा झालेली नाहीये, त्यांना आता पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम येणार आहे. उर्वरित राहिलेले शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम पीक कंपनीकडून आता पाहायला मिळत आहे. आता पीक कंपनीकडून नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना कसली काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. हे सर्व जे काही पैसे असतील ते तुमच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहेत. म्हणजेच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. त्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. अजून कोणकोणते जिल्हे आहेत त्यांची नावे पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीन बियाण्याचा तुटवडा. एकंदरीत विचार केला तर खरीपाच्या तोंडावर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीन बियाण्याचा तुटवडा पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पेरणीचा मुहूर्त पाहायला मिळत असून चांगला पाऊस बरसण्या बरसला असल्यामुळे काही भागात पेरणी पेरणीला प्रारंभ आता सध्या स्थितीला प्रारंभ होऊनही एक पॉईंट सत्तावीस लाख शेतकऱ्यांना पीक कर्जाची प्रतीक्षा. उद्दिष्टाच्या केवळ अठरा टक्केच वाटप झालेले आहे. लवकरात लवकर पीक कर्ज हे शेतकऱ्यांना देण्यात यावे अशी शेतकऱ्यांची देखील मागणी. वाशिममध्ये पेरण्यांचा वेग मंदावला. पावसाने उघडीप दिल्याने सध्या स्थितीला पेरण्यांचा वेग मंदावलेला आहे. म्हणजेच की पेरण्या आता थांबलेल्या आहेत. सध्या स्थितीला लवकरात लवकर जर चांगला जोरदार पाऊस आला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. अद्याप तरी काही भागात जोरदार पाऊस झालेला नाहीये, त्यामुळे काही भागातील पेरण्या रखडल्या असल्याचं चित्र स्पष्ट देखील झालेलं आहे. पावसाची कमतरता. शेतकऱ्यांच्या मदतीला आता ए आय गडी, नुकसान टाळेल, नफाही वाढवेल. आता शेती पिकांचे नुकसान होणार नाहीये, मात्र आता नफा तुमचा चांगला वाढणार आहे. चांगली इन्कम देखील शेतीमधून आता इथून पुढे मिळवता येईल. युद्धामुळे सोने चांदीचे दरही भडकले. तसेच तूर, हरभरा, उडदाच्या दरामध्ये मंदीचे सावट. हमीभावापेक्षा कमी दराने विकली जाते तूर. पिवळ्या वाटाण्याच्या आयातीवरील शुल्कही रद्द पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर अशी परिस्थिती दिसून येत आहे. सोन्या चांदीच्या दरामध्ये वाढ होऊ लागल्याचा देखील आता युद्धाचा परिणाम यावरती. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये योग्य ती रक्कम वाटपाला सुरुवात झालेली आहे. जी रक्कम सरकारने जाहीर केलेली होती, आपण मागच्या वेळेस सांगितली होती, यामध्ये तीन हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा निधी होता. त्यापैकी आता बराच निधी वाटप झालेला आहे. आता फक्त तीनशे ते चारशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणे बाकी आहेत. यामध्ये जे शेतकरी आता राहिलेले होते त्यांना पीक विम्याची नुकसान भरपाईची रक्कम मिळून जाईल. तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपये आता वर्ग करण्यात येणार आहेत. यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळू शकतो. यामधील अर्ध्यापैकी जास्त रक्कम ही शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. उर्वरित राहिलेली रक्कम देखील लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप केली जाईल. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळू शकतो. पिकांच्या नुकसानीचे पंचनामे व्यवस्थित करा. तसेच सध्या स्थितीला खरीप हंगामामध्ये आता पिकांच्या नुकसानीचे पंचनामे व्यवस्थित करावे असे सांगण्यात येत आहे. कारण शेती पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेले असते. तशा प्रकारचा मदत निधी जर मिळाला तर शेतकऱ्यांना फायद्याचे राहते. कारण काही ठिकाणी हेक्टर वीस हजार पंचवीस हजार रुपये देखील देण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने शेती पिकांचे नुकसान देखील झालेले होते. अकोले तालुक्यामध्ये सध्या स्थितीला खत टंचाईमुळे मुळे शेतकरी त्रस्त झालेले आहेत. सध्या स्थितीला खताची टंचाई अकोले तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर अहिल्यानगर पाऊस सुरू झालेला आहे. काही भागात पाऊस उघडलेला आहे, त्यामुळे काही ठिकाणी पेरणी करण्यास शेतकऱ्यांना चान्स.
महत्त्वाची बातमी, आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता पीक विमा मिळणाऱ्या पुढच्या याद्या आपल्याकडे आलेल्या आहेत, आता लक्ष देऊन बघत चला. यामध्ये विचार जर केला तर आता जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेत जमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीची बाधितांना मदत देण्याकरिता संदर्भ मागणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर आता चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख रुपये चौऱ्याऐंशी हजार हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा करण्यात येणार आहेत. काहींना वीस हजार, काहींना पंचवीस हजार, काहींना बारा हजार, काहींना पंधरा हजार रुपये अशी ही पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. यामध्ये जिल्हा आहे नागपूर, दुसरा विभाग आहे कोकण, चौ तसेच तिसरा विभाग छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पैसे वाटप होणार. अजून जिल्हे पुढे बघूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदीच विश्वगुरू. भारताच्या इतिहासामध्ये सर्वाधिक आठ अठ्ठावीस आंतरराष्ट्रीय सन्मान हे झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदीचे विश्वगुरू आता ठरलेले आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. हिंगणघाट बाजार समितीने आता सध्यास्थितीला घेतला कर्जमाफीचा ठराव. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा ठराव हिंगणघाट बाजार समितीने घेतलेला आहे. शेतकरी हिताला प्राधान्य देणाऱ्या हिंगणघाट बाजार समितीचे पुन्हा एकदा शेतकरी हित जपत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. बाजार समितीने सरसकट कर्जमाफीचा निर्णय घेतला असल्याची माहिती आलेली आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. शेतकऱ्यांकडून देखील या बाजार समितीचे आभार मानण्यात येत आहेत, कारण दिलासा देणारा निर्णय या ठिकाणाहून जाहीर. कपाशी खुरपणीच्या राहुरीच्या पूर्व भागात लगभग सद्यस्थितीला कपाशणी खुरपण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. सद्यस्थितीला विचार केला तर लवकर पेरणी केल्यामुळे काही भागामध्ये कापा कपाशीचे बियाणे जे आहे ते आता सद्यस्थितीला लवकर पेरण्यात आलेले होते, त्यामुळे झाडांची देखील आता उंची मोठ्या प्रमाणात वाढली. आणखीन चारशे पन्नास सद्यस्थितीला कोटींच्या सिंचन प्रकल्पांवर गंडांतर. जलसंधारण महामंडळाच्या स्तरावर प्रकल्प रद्द करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. आणखीन चारशे पन्नास कोटींच्या सिंचन प्रकल्पावर ही स्थिती. साठ हजार हेक्टरवर खरीपाचे उद्दिष्ट. मकाची सद्यस्थितीला दोन हजार पाचशे हेक्टरवर वाढ. सोयाबीन पेरणीमध्ये तीन हजारांची घट आहे. सद्यस्थितीला विचार केला तर आता साठ हजार हेक्टरवर खरीपाचे उद्दिष्ट असून शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळू शकतो. मकाची दोन हजार पाचशे हेक्टरवर वाढ झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आता पीक विमा नुकसान भरपाई मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे बरंच काय आपण पाहिलेलं आहे. अजून नमो शेतकरी योजनेचा हप्ता, पी एम किसान योजनेचा हप्ता हा लवकरच या जून महिन्यामध्ये मिळणार असल्याची माहिती आलेली असून आता शेतकऱ्यांनो आता काळजी करू नका. कोणत्याही क्षणी हे दोन्ही हप्त्याचे पैसे चार हजार रुपये आता तुम्हाला मिळून जातील. रोज बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.